असे नरसिंहदेव प्रगट झाले. तुम्हाला माहित आहे, दैत्याला मारलं हिरण्यकश्यपूला आणि मारल्याच्या नंतर त्या अकरा विकरा रूप देवाचं सगळे घाबरले आणि मग देव आसनावर बसले दोन मिनिटं. आता मला सांगा, बापाची मांडी मुलाला द्यायला पाहिजे, पण देव का बसले आसनावर? कारण राक्षस बसून बसून ती गादी अपवित्र झाली, देव बसले, तिला पवित्र केलं आणि भक्त प्रल्हादाला गादीवर वा छान. प्रल्हादा मी तुझ्यावर खुश आहे, प्रसन्न आहे, काय मागायचे तर मागून घे. प्रल्हादाने सांगितलं, देवा काही नको, तुमचं दर्शन झाले ना, तुका म्हणे तुझी नलगे दसोडी परी आहे आवडी दर्शनाची. देवा तुझं सगळं दिले ना, देवा दिले इंद्रिय हात पाय सगळं ऍडजस्टमेंट is the best. देवानं काय कमी केले, हात दिले, पाय दिले, बुद्धी दिली, सगळं लक्षात राहत आहे आपल्या. काय दिले, साडू कोणत्या गावचा आहे, याजानं कोणाला पैसे दिलेत, मतदानाचे कोणाचे घेतले होते, कोणाला केलं, सगळं लक्षात राहत. मला सांगा, देवानं जर संध्याकाळी जेवण केलं आणि आपली बुद्धी डिलीट झाली, काहीच लक्षात नाही. सकाळी माणूस उठला, पत्नी चहा घेऊन आली, हे म्हणाले मावशी तुम्ही कोणत्या गावचे आहेत? म्हणजे देवाचे काय आहेत म्हणजे हे उपकार आहेत ना, कसं ऍडजस्ट केलंय देवानं. पोराय हो, नाक कुठं दिलंय नाक, हा, तिथं इथं नाही तिथंच, हा तोंडाच्या वरी नाक दिले. तोंडाच्या वरी काय घेतलं रामगुरुजी, घेतलेला घास एक्सपायर झाला का, डेट चालू आहे, टेस्टिंग कुठं होती नाका. बरं या आईसाहेब या नागपुड्या देवानं अशा खाली दिल्यात का अशा वर दिल्यात? खा-, खाली का दिल्या? देवानं अशा नागपुड्या माऊली वर दिल्या असत्या तर कीर्तनात बसल्यावर लहान लहान लेकरांनी एकूण एकाच्या नाकामध्ये वाळू भरली असती. हे देवाचे काय, हे देवाचे काय तर हा जावाय हसले कीर्तन सक्सेस झाला. <laughs> मला काय सांगायचे, देवाचे काय तर उपकार आहेत. भक्त प्रल्हादाने सांगितलं नरसिंह देवाला, देवा तुम्ही मला सगळे दिले, अहो म्हणले तुझ्या प्रसन्न आहे, काय मागायचं तर मागून. पण ते काय झालं वारकरी बाबा, ते काय झालं गादीव बसल्यामुळे भक्त प्रल्हाद मला सांगायचे त्या जन्मात सुद्धा काय मागितलं, पावर मध्ये आले म्हणले देवा तू काय काय मागा म्हणास, मग तुलाच काय मागायचं तर माग. आणि देव म्हणजे चतुरा तो शिरोमणी. आता माणसं एवढे हुशार झाले तर देव काय साधा चतुर असन का हो? हा ऐका, चतुराच्या शिरोमणी. आणि देवान आता लक्ष द्या बरं का, इथं आता मार्मिक चिंतन आहे. भक्त प्रल्हादाने सांगितलं देवा मला तुमच्याकडून काय नाही पाहिजे, तुम्हीच काय मागायचे तर मागून घ्या. आता काय मागितलं आहे का? त्यावेळेस देवानं सांगितलं प्रल्हादा तू माझ्याकडं काहीतरी मागावं, इकडे लक्ष द्या, तेवढंच मला दे. काय म्हणले देव? प्रल्हादा तू माझ्याकडं काहीतरी मागावं एवढंच मला दे. आता काय बघा तुम्ही, भक्त प्रल्हादानं काय मागितलं म्हणले. भक्त प्रल्हादानं एकच सांगितलं, देवा देवा मी तुझ्याकडं कधीच काय मागणार नाही, एवढंच मला दे. म्हणजे भक्त प्रल्हादाच्या अवतारात सुद्धा तुकोबारायानं काय मागितलं नाही. लक्ष द्या इकडं. म्हणजे तुकाराम महाराजांची परंपरा सुद्धा नाही, त्यांना गरज सुद्धा नाही आणि त्यांचा मागण्याचा स्वभाव सुद्धा नाही. हात पसरी जिने धिग त्याचे, धिग त्याचे हात पसरी जिने.
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, पसरी दिने दिगत्याचे दिगत्याचे हात पसरी दिने दिगत्याचे.
वा वा. हो. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे आणि हात पसरी जिने धिग्ग त्याचे. लक्ष द्यायला तुमचं मी काय बोलायलो? तुकोबारायांना गरज नाही एक, तुकाराम महाराजची परंपरा नाही दोन, आणि तुकोबारायांचा मागण्याचा स्वभाव सुद्धा नाही. नाही तर काही स्वभाव तिचे हिंडणे राहीना आणि मूळ स्वभाव मूळ स्वभाव जात नाही माऊली. आमच्या परभणीला एक माळव विकायचं माणूस माळव, आणि त्याच्या माळव्या दुकानात गेलो, वांगे कस काय महाराज ताजेच आहेत घेऊन जा, पालक कशी ताज, पंधरा दिवसाच्या शिळं जरी असलं तर त्याला सवय राम महाराज लक्ष काय रे? मी सोर बघ बघ त्याला सवत लागली ती कोणती, दोन तीन दिवसात शिळं जरी असलं तर ताजं घेऊन जा, ताजं घेऊन जा. गेल्या वर्षी त्याला पोरग झालं, मी दवाखान्यात भेटायला गेलो, मला बाळू कसं काय पोरग, मला ताजे घेऊन जा. पहाय ऐकताय म्हणजे माणसाचा स्वभाव जात नाही. तसा तुकाराम महाराज त्यांचा स्वभाव नाही एक, परंपरा नाही दोन, आणि गरज नाही तरी का मागतात त्याचं कारण आहे. तर स्वतः देव मागा म्हणतात एक, आणि मागितलं तरी कोणाला मागाव, मागणे ते तुझं मागो, देहभाव तुझं सांगो, आणि लागो तरी लागो पाया तुमच्या. आणि दुसरी गोष्ट अशी, ते परपंचातलं किंवा प-, संसारातलं मागत नाही तर ते परमार्थातलं मागतात. आणि त्यांना का मागत नाहीत तर त्यांना माहित आहे अन्न मान धन हे तो प्रारब्धा. असे रामगुरुजी गळ्यात माळ घातल्यानं सासरवाडी श्रीमंत चांगले भेटत नाही, काकडा भजन केल्यानं लोकांचे रानं घेणं होत नाहीत, आणि लय भजन केलं म्हणजे फॉर्च्युनर गाडी येत, ते प्रारब्धात लागतंय. माळीचा याचा काही अन्न मान धन हे तो प्रारब्धा.
लक्ष द्या आता फास्ट इकडं ऐका. जे प्रारब्धात आहे ते भोगावं लागते. मी पंढरपूरला शिकायला होतो बाबा, आणि बोधे बाबाच्या मठात चातुर्मासला होतो. बोधे बाबा, संत बोधे बाबा, साडेआठ हजार अभंग त्यांच्या पाठ, जिवंत पाठ. आणि मग बाबानं मला हे लक्षात घ्या आई साहेब काय सांगितलं, प्रारब्धातलं चुकत. आणि मग माझ्या मागं बाबानं सेवा दिली कोणती? पन्नास पोराच्या चपात्या लाटायच्या. किती पोरायच्या? पन्नास पोराच्या चपात्या लाटायच्या. मी माऊली चपात्या लाटत असताना परभणी जिल्ह्यातून एक पोरगा आला, लांब लांब केसन, मोठी टोपी. मला महाराज, मला काय आपल्याला मोठा कीर्तनकार व्हायचे. मला कीर्तनकार नंतर आधी सेवा कर. ते मला सेवा करायचीच नाही, डायरेक्ट हवाच करायची. मला बाबाला विचार काय करायचं. ते म्हणला बाबा काय करू? बाबा म्हणले तू पंचवीस पोराच्या चपात्या लाट आणि तू पंचवीस पोराच्या. ते मला चपात्या लाटायचं नाही, आपल्या डायरेक्ट मोठा कीर्तनकार व्हायचे. रामगुरुजी पंधरा दिवस थांबले, त्यानं काय चपात्या लाटल्या नाही, बॅग घेतली आणि गावाकडे गेलं. पंधरा वर्षाने एका लग्नात मला भेटलं. राम राम महाराज. मला राम राम. कस काय? म्हणलं हो आम्ही चपात्या लाटल्या आणि छोटे मोठे कीर्तन करतात. म्हणलं, तुम्ही? ते म्हणलं आपण कीर्तनाचा नाद सोडून दिला, खूप शाळा शिकलो पण मला काही नोकरी लागली नाही, पण माझ्या पुण्यानं मला नोकरीवाली बायको भेटली, दीड लाख रुपये पगार आहे, दिवसभर ती ड्युटीला असती. म्हणलं ती ड्युटीला असती तू काय करतो? मला मी घरी चपात्यात लाटीत बसलेलो असतो. म्हणजे <laughs> प्रारब्धातलं चुकत. आओ प्रारब्धाच आमच्या गावात मोठाची मोठा पिकअप आलं, पिकअप म्हणले बाराशे रुपये भरा आणि बक्षीस मिळवा. आमची चुलती दिसायला इतभर डबोची डबू काळी झर. हो महाराज तिनं बाराशे रुपये भरले, एक लाख रुपयाची मोटरसायकल लागली. केवढ्याची? एक लाखाची. आणि मिळालं माझ्या चुलतीच्या गळ्यात माळ नाही काय नाही, बाराशे वर एक लाख रुपये लागले. माझ्या गळ्यात दोन माळ येत, मी बाराशे रुपये भरले, चिठ्ठी फाडली, माऊली मला दोनशे रुपयाची शेगडी लागली, बसा शेगत. अन्न मान धन हे तो प्रारब्धा. तुकोबारायनं प्रपंचातलं मागितलं नाही तर परमार्थातलं मागितलं तर काय मागितलं? तुकोबाराय म्हणले पांडुरंगा श्री विठ्ठला हे घनश्यामा देवा, माझ्या अंतकरणात जे आता एकादशी भाव आहे, नामस्मरणाविषयी जे भाव आहे, जे आता तुझ्या वारीविषयी अखंड भजन चालू आहे, आता तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत काय पडू देऊ नको.
आता माझा बाबा.